सांगितलं, या केसमध्ये जेवढे लोक आहेत कोणालाही सोडलं जाणार नाही, कुठल्याही प्रकारची हयगय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे हा प्रयत्न आमचा असणार आहे.
सर, लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीसशे जण महिला ज्या आहेत, ज्या सरकारी योजना, सरकारी काम करतात, त्या सरकारी कर्मचारी आहेत, काय आहे?
असं आहे की लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत. त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत. आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं आहे, अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही देऊ.
जवळपास दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांच्या छाननीनंतर दोन हजार सहाशे बावन्न महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालंय. या महिलांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते एप्रिल महिन्यापर्यंत प्रत्येकी तेरा हजार पाचशे रुपये घेतले. सरकारी कर्मचारी असलेल्या या महिलांनी तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये लाटले. शासकीय कर्मचाऱ्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही अशी अट सरकारनं योजनेत घातली होती. मात्र त्यानंतरही या महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतला. दरम्यान योजनेचे अर्ज मंजूर करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली जातीये.